हा कार्यक्रम जॉयस मेयर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
अनेक प्रकारांनी देव त्याची प्रीती प्रगट करतो आणि तो नियमितपणे आपली काळजी वाहतो, पण ते आपल्या लक्षात येत नाही, कारण आपल्याला तो योगायोग वाटतो किंवा आपल्याला ते कळत नाही आणि तो आपल्या जवळ आलेला असतो. तो येतो आपल्याजवळ, देव असतो तो. मी आहे जॉयस मायर आणि मला पूर्णतः खात्री आहे की देव तुमच्या वेदना दूर करील. आपण तुमचं जीवन तुम्हीच घडवताय याबद्दल बोलतोय आणि प्रत्येकाला उत्तम जीवन मिळू शकतं, कारण देव हा पक्षपाती नाहीये. त्याच्याकडे तुमच्यासाठी एक उत्तम योजना आहे, तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीही आणि तुमच्यासाठीही आणि तुमच्यासाठी कोणीही बाकी नाहीये. देवाची अभिवचनं कुणाहीसाठी आहेत. पण एक सांगू का, तुम्ही ते मिळवण्याचा निश्चय केला पाहिजे, कारण सैतान तुमच्याकडून ते हिरावण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे ही बाब अशी नाहीये की ओह किती छान आहे, मी माझ्या चांगल्या आयुष्यासाठी इथेच थांबते जरा. तुम्हाला वचनाचा अभ्यास करावा लागेल, शत्रूचा प्रतिकार करावा लागेल, संकट आणि परीक्षेत असताना खंबीरपणे उभं राहून देवावर टेकून कसं राहावं, त्याला प्रथम स्थान कसं द्यावं हे शिकावं लागेल. आणि एक सांगू, देवासोबतची आपली वाटचाल हा एक प्रवास आहे आणि खरोखर जीवन हे गंतव्य स्थानापेक्षा प्रवासाविषयी जास्त आहे. आपण सतत वाढतोय, मी अजूनही वाढते, तुम्ही वाढताय. आणि जेव्हा जेव्हा येशू आपल्याला घेण्यासाठी परत येईल ना, तेव्हा बायबल म्हणतं आपण सगळे क्षणात, निमिषात बदलून जाऊ. म्हणून मला हे असं पाहायला आवडतं की आपलं काही चुकत असलं आणि आपण वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी असू तर तो सलोखा करून ते मिटवून टाकतो देव. आणि मला नाही वाटत की देव कुणावरही ते पूर्णतः बदलले नाहीत म्हणून नाराज होईल. त्याला आपल्याला नेटाने पुढे जाताना पाहायचंय. नेटाने पुढे जात राहा, फक्त नेटानं पुढे जा. आणि बघा, मला विश्वास म्हणजे खात्रीच आहे की आपल्या वृत्तीचा आपल्या आयुष्याशी खूप घनिष्ठ संबंध आहे. कारण मला वाटतं की प्रत्येकाला उत्तम जीवन मिळावं अशी देवाची इच्छा आहे. आणि तुम्ही भूतकाळात कितीही पापं केली असतील तरीही देव तुम्हाला क्षमा करू इच्छितो. आणि तुम्ही फक्त फक्त विचारायचंय की तुमचं आयुष्य कितीही वाईट असलं तरी त्यात परिवर्तन हे होऊच शकतं. आणि बायबलमध्ये अशी काही छोटी वचनं आहेत जी म्हणतात, पण देवानं, पण देवानं. आणि मला ती वचनं आवडतात. योसेफाच्या भावांनी त्याचा द्वेष केला, पण देवाने त्याच्यावर कृपा केली. आणि म्हणून मी म्हणते की सैतानाने माझं जीवन नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण प्रभू माझ्यासोबत होता. तो होता माझ्यासोबत. आणि तुम्हा सगळ्यांबरोबर सुद्धा देव आहेच. भूतकाळात काय घडलं हे महत्वाचं नाही, पण देव तुमच्यासोबत आहे. शत्रू तुमच्या विरुद्ध असू शकतो, पण देव तुमच्यासोबत आहे. नीतिमान मनुष्य 7 वेळा पडतो आणि पुन्हा उठतो, आणि तुम्ही फक्त हेच करत राहायचंय, पुन्हा उठायचं, पुन्हा उठायचं, पुन्हा उठायचं, पुन्हा उठायचं. आमेन. आणि देवा संगतीचं तुमचं नातं घट्ट करण्यासाठी केलेला प्रत्येक प्रत्येक प्रयत्न तुम्हाला त्या जीवनाच्या परिपूर्णतेच्या थोडं जवळ आणतो जे देव तुम्हाला देऊ इच्छितो. बघा, बायबल म्हणतं रोमकरास अध्याय 14 वचन 17 मध्ये, कारण खाणे व पिणे यात देवाचे राज्य नाही, तर हे आहे नीतिमत्वाविषयी. तुम्ही ख्रिस्तात आणि त्याच्याबरोबरच्या महान नात्यात जे आहात त्याविषयी हे आहे. तुम्ही प्रभूमध्ये आनंदी आहात का? तुमच्यात देवाची शांती आहे का? तुम्ही त्याच्यासोबत निश्चिंत आहात का? तो तुमच्यावर रागावलेला नाही हे तुम्हाला समजतंय का? माझे बाबा रागीट होते आणि सतत संतापायचे, आणि मी चूक केली तेव्हा देव माझ्यावर रागवत नाही हे समजण्यासाठी मला इतका वेळ लागला. त्यामुळे म्हणजे तो माझ्या वडिलांप्रमाणे रोज रागात नसतो. आणि बघा, ज्या क्षणी तुम्ही देवाकडे क्षमा मागताना खरं तर तुम्हाला क्षमा करण्याची किंमत त्याने आधीच भरलेली आहे आणि तुम्ही फक्त तुमच्या पापांचा पश्चाताप करायला हवाय. म्हणजे पापांपासून दूर जाण्याची इच्छा असणं, पाप कबूल करणं. आणि बघा, देव ते विसरतो. पूर्वेपासून पश्चिम जितकी दूर तितकं ते तो दूर नेतो, आणि ते आश्चर्यकारक आहे. एक वचन आहे जे म्हणतं तो स्वतःसाठी आपल्या पापांची क्षमा करतो. मला ते आवडतं. त्याला आपल्यात वैर आवडत नाही, आणि मला वाटतं म्हणूनच तो आपल्याला इतर लोकांना माफ करायला सांगतो. ते त्यांच्यासाठी नाही तर आपल्यासाठी आहे. कारण जेव्हा तुम्ही खरोखर एखाद्यावर नाराज असता, तुम्ही आनंदाने जीवन जगू शकत नाही. म्हणून मला वाटतं की देवाने आपल्याला दिलेला प्रत्येक दिवस ही एक भेट आहे. विश्वास आहे मला की आपण प्रत्येक दिवसाचा आनंद घ्यावा असं त्याला वाटतं. आणि जेव्हा तुमच्यावर समस्या येतात तेव्हा तुम्ही देवावर विश्वास कसा ठेवायचा हे तुम्हाला शिकावं लागेल. आणि तो एक दृष्टिकोन आहे ज्यावर आपण आता बोलणार आहोत. फक्त एक विश्वासू दृष्टिकोन असेल तर तुम्ही कुणावर तुमचा विश्वास ठेवताय? तुम्ही बँकांवर विश्वास ठेवताय का? तुमच्या मित्रांवर विश्वास ठेवताय का? तुम्ही सरकारवर विश्वास ठेवताय का? तुमच्या मित्रांवर विश्वास ठेवताय का?
एक सांगू, तुम्ही स्वतःला निराश करू शकता. तुमचे मित्र तुम्हाला निराश करतील, सरकार तुम्हाला निराश करेल, बँका, आर्थिक व्यवस्थेचं काय होणार आपल्याला नसतं माहीत कधी, पण तुम्ही परमेश्वरावर विश्वास ठेवूच शकता. आपल्याला विश्वासूपणे जगायची सुरुवात करायची आहे आणि तुम्हाला जेव्हा काळजी वाटायला लागेल तेव्हा तुमचं तोंड उघडून म्हणा, प्रभू माझा तुझ्यावर विश्वास आहे. काहीतरी बोला, मोठ्याने म्हणा, देवा माझा तुझ्यावर विश्वास आहे. ज्या क्षणी सैतान तुम्हाला चिंतेच्या रूपाने त्रास द्यायला लागतो ना, तेव्हा त्याला अडवा आणि म्हणा, प्रभू माझा तुझ्यावर विश्वास आहे. जर हे 100 वेळा म्हणावं लागलं तर म्हणा, जोवर तो सैतान निघून जात नाही तोवर तुम्ही हे म्हणत राहा. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्हाला भीती वाटते तेव्हा म्हणा, देवा माझा तुझ्यावर विश्वास आहे, मी घाबरणार नाही. कुठलाही मनुष्य माझं काय बिघडवू शकेल? देव मला अनुकूल असेल तर मला प्रतिकूल कोण असेल? जर देव माझ्या वतीने तर मी कोणाची भीती का बरं बाळगेल? एक सांगू, जर तुम्हाला काळजी करणं येत असेल तर तुम्हाला मननही करता येत असेल. पण आपल्याला आपल्या समस्यांवर मनन करायला सांगितलेलं नाहीये, देववचनावर मनन करायला सांगितलंय. आणि म्हणूनच मी दृढ विश्वासाने देवाचं वचन मोठ्याने म्हणते. आणि एक सांगू, शिक्षक किंवा प्रचारक असलेल्या प्रत्येकाकडे मला वाटतं देवाने त्यांना एक विशेष असाइनमेंट दिलेली आहे आणि लोक प्रभूला त्यांचं जीवन देतात हे पाहून मला आनंद होतो आणि ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. पण जेव्हा देवाने मला शिकवण्यासाठी बोलावलं तेव्हापासूनच माझी उत्कट इच्छा होती की येशूने लोकांना काय दिलं याचा खरोखर आनंद कसा घ्यावा हे मला लोकांना शिकवायचंय. आणि खरोखर प्रौढ आणि समजूतदार होण्यासाठी फक्त चर्चमध्ये जायचं आणि घरी येऊन मात्र पुन्हा तसंच वागायचं आणि मग चर्चमध्ये जायचं, घरी येऊन पुन्हा तसंच वागायचं, चर्चमध्ये जायचं, घरी येऊन पुन्हा तसंच वागायचं. देवाने मला अनेकदा बदललंय. म्हणजे मला वाटतं डेव्हचं या 57 वर्षांमध्ये कदाचित 20-25 वेगवेगळ्या स्त्रियांशी लग्न झाले की काय असं त्याला वाटेल, इतकी मी बदलले. देव तुमच्या जीवनात आल्यापासून तुमच्यापैकी किती जणांनी स्वतःचा बदल पाहिलाय सांगा मला. बघा, एक सांगू, येशूची एक वृत्ती होती, फिलिप्पेकरास अध्याय 2 वचन 5, अशी ही चित्तवृत्ती आणि हेतू आणि नम्र मन तुमच्यामध्ये असू द्या जी ख्रिस्त येशूच्या ठाई होती, त्याला नम्रतेत आपले उदाहरण होऊ द्या. एक सांगू का तुम्हाला, नम्रतेचा देवावर विश्वास ठेवण्याशी खूपच संबंध आहे. पहिल्या पेत्रात असं म्हटलंय की देवाच्या पराक्रमी हाताखाली लीन व्हा, यासाठी की योग्य वेळी तो तुम्हास उंच करेल.
त्याच्यावर आपली काळजी सोपवा, कारण तो तुमची काळजी घेतो. आता ती दोन वचनं एकत्र बरोबर आहेत. देवाच्या पराक्रमी हाताखाली स्वतःला लीन करा की योग्य वेळी तो तुम्हाला उंच करेल. तुमची सर्व काळजी त्याच्यावर टाका, कारण त्याला तुमची काळजी आहे. जर तुमची काळजी टाकण्याचा नम्रतेशी काय संबंध आहे? तर जोवर मी काळजी करते आणि मी अजूनही विचार करते की मी स्वतःची काळजी घेऊ शकते, माझ्या समस्या सोडवू शकते, पण जेव्हा मी स्वतःला देवाच्या पराक्रमी हाताखाली नम्र करते तेव्हा मी म्हणते की मी हे करू शकत नाही, मी माझी काळजी तुझ्यावर टाकते आणि मला विश्वास आहे तू माझी काळजी घेशील. बघा, जोवर आपण स्वतःची काळजी घेण्याचा प्रयत्न करतो तोवर देव आपली काळजी घेत नाही. आमेन. आणि एक सांगू, ज्या गोष्टीने मला देवावर विश्वास ठेवायला मदत केली ती म्हणजे मला माहिती आहे की तो माझ्यावर प्रीती करतो हे मला माहिती आहे. पहिल्या योहानमध्ये म्हटलंय की प्रीतीच्या ठाई भीती नसते आणि हीच ती परिपूर्ण प्रीती जी देव आपल्यावर करतो. तो एकटाच आहे जो उत्तम प्रकारे प्रीती करतो आणि तो आपल्यावर एवढी प्रीती करतो तर आपली काळजी देखील घेईल हे आपल्याला माहीत असायला हवं. तो आपल्या वेळेनुसार आपल्याला हवं ते करत नाही, पण म्हणून आपण निराश होऊ नये याचीही काळजी तो घेत असतो. तो आपल्याला निराश नाही होऊ देत. आणि तुम्ही म्हणाल एक मिनिट थांबा, देवाने मला आधीच निराश केलंय कारण मला जे हवं होतं ते मागूनही त्याने मला दिलं नाही. बघा, आपल्याला जे हवं ते मिळालंच पाहिजे असं नसतं. तुम्ही जिवंत आहात ना, म्हणजे देव अजूनही तुमच्या आयुष्यावर काम करतोय. आमेन. बऱ्याचदा आपण त्या गोष्टींसाठी प्रार्थना करतो ज्या आपल्याला चांगल्या वाटतात, पण प्रभूला आपल्याला त्याहूनही उत्तम द्यायचं असतं आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवायला हवा. किती जणांना खात्री आहे देव तुमच्यापेक्षा अधिक बुद्धिमान आहे? बघा, विस्तारित बायबलमध्ये पहिले योहान अध्याय 4 वचन 16 म्हणतं, या वचनामुळे माझ्या आयुष्याला कलाटणी मिळाली. काही वचनं अशी असतात की ती आयुष्यातल्या वेगवेगळ्या टप्प्यांवर तुम्हाला प्राप्त होतात, ती तुमच्या मनाची पकड घेतात. इतरांच्या बाबतीत असं काही घडेल असं नाही, पण तुमच्या जीवनाला ते कलाटणी देतं. तर विस्तारित बायबलमध्ये म्हटलंय की देवाची प्रीती आपल्याला कळून आली, आपल्याला कळून आली आहे. इथे एक गोष्ट माझ्या लक्षात आली ती ही की देव माझ्या हृदयात असं म्हणतोय की तुझ्या जीवनातल्या माझ्या प्रीतीकडे लक्ष दे. देवाच्या प्रीतीकडे पाहणं मला आवडतं. माझ्या हृदयात जे काही आहे त्यासाठी तो जे करतोय ते पाहणं मला आवडतं. अनेक प्रकारांनी देव त्याची प्रीती प्रकट करतो आणि तो नियमितपणे आपली काळजी घेत असतो, पण ते आपल्या लक्षात येत नाही, कारण तो आपल्याला योगायोग वाटतो किंवा ते आपल्याला कळतच नाही. तो आपल्या जवळ येतो. आणि मला हे सुद्धा कळलंय की देव हा लोकांमार्फत लोकांद्वारे काम करतो. आणि मी हे शिकले की जेव्हा कुणी माझी प्रशंसा करतं तेव्हा मीही त्यांचं कौतुक करते. देव त्यांचा उपयोग करतो, पण मला वाटतं देवच त्यांच्याद्वारे बोलत असतो मला उत्तेजन देण्यासाठी. बघा, मागची काही वर्ष मी अनेक गोष्टीतून गेले. म्हणजे अर्ध वर्ष तुटका पाय होता, दुसऱ्या पायात नसांचा गोळ होता, मग रक्ताची गुठळी झाली, मग मी पाठीवर पडले, पाठीला दुखापत झाली. पण एक सांगू, देवाने मला या चढ उतारातून पुन्हा आणलं आणि आज मी इथे तुमच्यासमोर उभी आहे. आणि बघा, दुसऱ्या दिवशी माझा नवरा डेव्ह मला म्हणाला, तो आला आणि माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला की मला सांगायचंय की तुझ्यावर ओढवलेल्या या प्रत्येक संकटाच्या वेळी तू खूप छान वागलीस, याबद्दल मला तुझा खरंच अभिमान आहे, मला पूर्ण अभिमान आहे. आणि मी ते कौतुक जणू काही देवाकडून आलं असं घेतलं. डेव्हने माझं कौतुक केल्याचा मला आनंद आहे, पण मला विश्वास आहे की प्रभूच त्याच्या तोंडून बोलत होता. हे जॉयस, मला तुझा अभिमान आहे, तू चांगली वृत्ती बाळगलीस त्याबद्दल. आणि जेव्हा देव तुमच्या जीवनात कार्य करत असतो आणि तुम्ही त्याच्याशी जितकी जवळीक ठेवता तितकंच तुम्ही त्याच्यावर अवलंबून राहणं सोपं होत जातं. फक्त छोट्याच नाही तर मोठ्या गोष्टींमध्येही तुम्ही त्याच्यावर अवलंबून राहता आणि देवाने तुम्हाला सगळं काही दिलंय. आमेन. एक सांगू, तुम्ही असा विचार करत असाल, मलाही वाटतं की माझ्या नवऱ्याने माझं असं कौतुक करावं, पण एक सांगू, माझ्याही घरात हे काही रोजच घडतं असं नाही. चला, म्हणजे असं म्हणूया की तुमचं एखाद्या तारण न पावलेल्या व्यक्तीशी लग्न झाले तर तुम्हाला वाटतं ठीक आहे ते छान आहे, पण माझा नवरा कधीही माझं कौतुक करत नाही. पण एक सांगू, त्याबद्दल वाईट वाटून घेऊ नका, फक्त देवाला पाहिजे तसा त्याचा वापर करू द्या. कधी कधी आपल्याला त्या व्यक्तीकडून जे हवं असतं ते देव त्यांना मिळवून देत नाही, पण ते मिळवण्यासाठी जर आपण देवावर विश्वास ठेवला, चला आता तुम्ही मला काहीतरी द्याल अशी अशी अपेक्षा ठेवणं आणि ती पूर्ण न झाल्याने डोकं झोडून घेणं यापेक्षा उत्तम हे की मी माझ्या सगळ्या गरजांसाठी प्रभूवर टेकून राहीन आणि निर्धास्त राहीन ना मी. तर माझी इच्छा आहे की तुम्ही देवाची वाट पाहावी आणि त्याचं सामर्थ्य तुमच्या जीवनातून प्रगट व्हायला हवं. आमेन. मला वाटतं की मी देवासाठी काम करते आणि बायबल म्हणतं की तो प्रभूमध्ये केलेले आपले श्रम कधीही कधीही विसरत नाही. आणि मला विश्वास आहे की मला जे हवंय ते देव मला देईल. जर एका व्यक्तीद्वारे नाही तर तो इतर मार्गांनी मला ते मिळवून देईल. देव लोकांचा उपयोग करतो, तुम्ही त्याला तुमचा उपयोग करू द्या आणि तुमच्या मनात येणाऱ्या विचारांकडे लक्ष द्या.
मागच्या आठवड्यात मी माझ्यासाठी काम करणाऱ्या एका स्त्रीचा विचार करत होते. तिला म्हणजे ही कदाचित 10 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे आणि मी तिच्याबद्दल विचार करत होते आणि विचार करत असताना मला वाटलं की ठीक आहे, कदाचित मी तिला कॉल करायला हवा आणि म्हणून मी तिला कॉल केला, पण तिने उचलला नाही आणि तिने मला मेसेज पाठवून सांगितलं, मी इमर्जन्सी रूममध्ये, मी आज सकाळी पडले, माझे दोन्ही मनगट तुटलेत. आणि बघा, देवाला फक्त तिला सांगण्यासाठी माझा उपयोग करायचा होता की आम्ही तिच्यावर प्रीती करतो आणि मी तिच्यासाठी प्रार्थना करेन. देवाला जसं इतर लोकांचा उपयोग तुमच्या सेवेसाठी करायचा आहे, तसाच तुमचा उपयोग इतरांच्या सेवेसाठी करायचा आहे. देव हे सगळं कसं करतो मला माहीत नाही, पण तो लोकांमार्फत काम करतो हे तुम्हाला माहिती आहे. आमेन. देवावर विश्वास ठेवा, तुमचा विश्वास देवावर ठेवा, तुमचा विश्वास देवावर ठेवण्याचा निर्णय घ्या आणि विसरू नका की त्याच्यावर काळजी सोपवणं नम्रता दाखवतं. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की तुम्ही जे करू शकत नाही ते देव करू शकतो असा तुमचा विश्वास आहे. लूक अध्याय 22 वचन 42-43 मध्ये येशूचा नक्कीच विश्वासार्ह दृष्टिकोन होता. तो गेथसेमेनीच्या बागेत होता आणि गेल्या गेल्या वर्षभरात एक चित्तवेधक गोष्ट माझ्या लक्षात आली की त्याने 3 वेळा देवाला त्याच्याकडून प्याला काढून टाकण्यास सांगितलं. एकदा नाही तर एकदा नाही, दोनदा नाही तर 3 वेळा. तर तो मनुष्याचा पुत्र या नात्याने त्याला स्वाभाविकरित्या वधस्तंभावर जायचं नव्हतं आणि त्यातून तो जाऊ इच्छित नव्हता. पण बघा, मुद्दा असा आहे की त्याला जे हवं होतं त्याहीपेक्षा त्याला देवाची आज्ञा पाळायची होती. आता काही मिनिटात आपण आज्ञाधारक वृत्ती बाळगण्याबद्दल थोडं अधिक बोलणार आहोत, पण एक गोष्ट यातून मला दिसते. तो म्हणाला की पित्या, पित्या तुझी इच्छा असली तर हा प्याला माझ्यापासून दूर कर, तरी माझ्या इच्छेप्रमाणे नको तर तुझ्या इच्छेप्रमाणे होऊ दे. तर तो काय म्हणतोय की मला हे करायचं नाही, पण माझा तुझ्यावर विश्वास आहे, तुझ्या इच्छेने करण्यास मी तयार आहे. आपण असं म्हणू शकतो का की देवा मला हे हवंय किंवा कदाचित मला हे नको आहे, पण तसं जर समजा घडलं नाही तर माझा विश्वास आहे की तू माझी काळजी नक्कीच घेशील, माझा तुझ्यावर विश्वास आहे. तुमची काळजी तुम्ही देवावर सोपवली तर तुमचं जीवन किती छान होईल हे तुम्हाला माहिती आहे? इतर लोक ते करत नाहीत म्हणून त्यांच्यावर नाराज होऊ नका. बघा, माझ्या माझ्या बॉसने मला जास्त पैसे दिले पाहिजेत, मी आता खरं तर वाढीसाठी पात्र आहे आणि मी त्याच्यावर नाराज आहे, म्हणून मी माझ्या लंच टाईममध्ये त्याच्याविरुद्ध बोलत बसणार की ही जागा काम करण्यासाठी खरंच खूप वाईट आहे. बघा, तुम्ही फक्त स्वतःला आशीर्वादित करण्यापासून बंदी घालताय. तुम्ही प्रार्थना करा की देव तुम्हाला अनुग्रह देईल. आणि मला तुम्हाला सांगायचं, जर त्याला तुमच्या बॉसकडून काही करून घ्यायचं नसेल तर तो तुम्हाला आणखी कुठेतरी चांगली नोकरी मिळवून देईल किंवा त्या बॉसच्या जागी तो तुम्हाला दुसरा बॉससुद्धा देईल. तुम्हाला तुमचे आशीर्वाद मिळवून देण्यासाठी देवाकडे भरपूर पर्याय असतात. एक सांगू, मी ज्या पद्धतीने मोठी झाले आणि माझ्यासाठी कोणीही काही करू शकलं नाही, त्यामुळे मला थोडा वेळ लागला. मी खूपच लहान असतानाच स्वतःची काळजी घ्यायला शिकले आणि मी विशेषतः पुरुषांवर विश्वास ठेवला नाही, कारण मला अनेक पुरुषांनी दुखावलं होतं. आणि मी 18 वर्षाची असताना समोर समोर आला त्या पहिल्या मुलाशी लग्न केलं आणि ते आधीच्या 18 वर्षांपेक्षाही अधिक वाईट होतं ती 5 वर्ष. आणि तो सतत इतर महिलांसोबत असायचा, तो चोर होता, फसवा होता. शेवटी मी त्याला घटस्फोट दिला. माझा आधी एक गर्भपात झाला होता आणि नंतर मला बाळही झालं. मी जिथे राहायचे तिथून काही अंतरावर तो दुसऱ्या एका स्त्रीसोबत राहत होता आणि प्रत्येकाला सांगायचा की ते बाळ त्याचं नाहीये. आणि त्यामुळे पुरुषांवर विश्वास ठेवणं माझ्यासाठी इतकं कठीण होतं. बघा, डेव्हने मला त्याच्याशी लग्न करशील का असं विचारलं तेव्हा आम्ही फक्त 5 वेळा भेटलो होतो आणि बरं झालं त्याने लगेचच विचारलं आणि मी हो म्हणाले. आणखी भेटलो असतो तर त्याचा विचार रद्द झाला असता कदाचित. आणि मी नेहमी गमतीने म्हणायचे की तो काय करतोय हे कळण्यापूर्वी त्याने माझ्याशी लग्न करायला हवं, कारण मी इतकी गोंधळात होते. आणि मी ही गोष्ट अनेकदा सांगते की डेव्ह फक्त 26 वर्षांचा होता, मी 23 वर्षांची होते. तो एक आत्म्याने भरलेला, देवाप्रती प्रेम असणारा ख्रिस्ती होता आणि तो पत्नीसाठी प्रार्थना करत होता. त्याला विश्वास होता, कृतीशिवाय विश्वास मृत आहे. म्हणून जेव्हा तो मला भेटला, तो 3 वेगवेगळ्या मुलींना डेट करत होता आणि देवाची वाट पाहत होता. तो खरेदीसाठी बाहेर पडला होता आणि त्याने जी प्रार्थना केली ती पवित्र आत्म्याच्या नेतृत्वाखाली असावी नक्कीच, कारण तो काय मागतोय हे त्याला माहीत नव्हतं. आणि तो देवाला म्हणाला, मला अशी बायको दे जिला मदतीची गरज आहे, आणि फसला तो.
आता तुमच्यापैकी कुणाला लग्न करायचंय आणि त्यांनी अशी कधी प्रार्थना केली का की देवाने तुमच्या जीवनात गरजू व्यक्ती आणावी? नाही, मग खात्री बाळगा तुम्ही एका नमुन्यासाठी प्रार्थना केली आहे. आमेन. आणि मग आमच्या लग्नानंतर 3 आठवड्यातच तो म्हणाला, तुझं नक्की बिनसलंय तरी काय? मी म्हटलं, तुला काय म्हणायचंय, माझं बिनसलंय? माझं नाही, तुझंच बिनसलंय. आमचं लग्न 1967 मध्ये झालं आणि 76 मध्ये मी परत पुन्हा एकदा आत्म्याने भरले होते. ते बघा, याला चमत्कारपूर्ण वर्षाव असं म्हणतात. आणि वचन शिकत असताना मला समजलं की स्त्रियांनी त्यांच्या पतीच्या अधीन असायला हवं. आणि मी म्हटलं की <laughs> बघा, आपण इथेच खूप अडचणीत असतो. मला आठवतंय, डेव एकदा मला म्हणाला की तू नेहमी मी तुझा शत्रू असल्यासारखी का वागत असतेस? आणि मला वाटतं माझ्या मनात पुरुषांबद्दल इतका द्वेष होता. आणि जेव्हा जेव्हा डेवने मला लग्नासाठी विचारलं, तो म्हणाला की तो माझ्यावर प्रेम करतो. मी त्याला ते परत बोलू शकले नाही, कारण मला प्रेम म्हणजेच काय माहीत नव्हतं. माझ्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्यांनी मला दुखावलं होतं. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती मी कशाबद्दल बोलतेय. तुम्ही दुखावले गेलायत. मी एकटीच नाही इथे या सभागृहात, तुमच्यापैकी बरेच जण आहेत ज्यांना मी काय बोलते ते कळतंय. जेव्हा तुम्ही खूप दुखावलेले असता तेव्हा विश्वास ठेवायच्या मनस्थितीत नसता, विशेषतः लोकांवर तर नाहीच. आणि आपण त्याबद्दल थोडं बोलणार आहोत, कारण प्रत्येक प्रत्येक वेळी संशय बाळगणं हे इतकं दयनीय असतं ना, खूपच दयनीय, वाईट असतं ते. आणि डेवने मला एकदा काहीतरी करायला सांगितलं, मला ते करायचं नव्हतं. देव मला त्याच्यावर विश्वास ठेवण्यासाठी, त्याच्या अधीन राहण्यासाठी शिकवत होता. मी प्रभूला असं म्हटलं की इतकं सगळं सोसल्यावर त्याच्यावर विश्वास ठेवण्याची तू माझ्याकडून अपेक्षाच कशी करू शकतोस? आणि प्रभू म्हणाला, मी तुला त्याच्यावर विश्वास ठेव म्हणत नाही, मी तुला त्याच्यासकट माझ्यावर विश्वास ठेव असं सांगतोय. बघा, जर तुम्ही तुमचं हृदय लोकांपुढे उघडलं तर तुम्हाला इजा होणार नाही हे मी सांगू शकत नाही, पण जर तुम्हाला इजा झाली तर मलमपट्टी करणारा तुमच्या आत राहतोय.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.